हॅलो एव्हरीवन वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल इन दिस व्हिडिओ वी आर प्रेझेंटिंग डेली यूज सेंटेंसेस लेट स्टार्ट तुमचा दिवस चांगला जाऊ हॅव अ नाईस डे हॅव अ नाईस डे तुम्ही खूप चांगले आहात यू आर व्हेरी गुड यू आर व्हेरी गुड तुम्ही काय करता वॉट डू यू डू व्हॉट डू यू डू मला एकटे सोडा लिव मी अलोन लिव्ह मी अलोन मला जाऊ दे लेट मी गो लेट मी गो माझी वाट पहा वेट फॉर मी वेट फॉर मी मी तुझ्या पाठीशी आहे आय एम विथ यू आय एम विथ यू तू इंग्रजी चांगले बोलशील यू विल स्पीक इंग्लिश वेल यू विल स्पीक इंग्लिश वेल इंग्रजी शिकणे सोपे आहे लर्निंग इंग्लिश इज इझी हे खरे आहे इट इज ट्रू इट इज ट्रू सर्व काही ठीक आहे एव्हरीथिंग इज फाय एव्हरीथिंग इज फाय समजून घेण्याचा प्रयत्न कर ट्राय टू अंडरस्टँड ट्राय टू अंडरस्टँड मी माझ्या परीने प्रयत्न करेन आय विल ट्राय माय बेस्ट आय विल ट्राय माय बेस्ट काहीही होऊ शकते एनिथिंग कुड हॅपन एनिथिंग कुड हॅपन उद्या माझा वाढदिवस आहे टुमारो इज माय बड्डे टुमारो इज माय बड्डे आम्हाला तुमची मदत हवी आहे वी नीड युअर हेल्प वी नीड युअर हेल्प त्याला काहीतरी हवे आहे ही वॉन्ट समथिंग ही वॉन्ट समथिंग तुमच्या मनात काय आहे व्हॉट इज ऑन युअर माइंड तू खाली पडशील यू विल फॉल डाऊन यू विल फॉल डाऊन मी खरं सांगते आहे आय एम टेलिंग द ट्रूथ आय एम टेलिंग द ट्रूथ हे महत्त्वाचे आहे इट्स इम्पॉर्टंट इट्स इम्पॉर्टंट मला नंतर कॉल करा कॉल मी लेटर कॉल मी लेटर कृपया मला परत कॉल करा प्लीज कॉल मी बॅक प्लीज कॉल मी बॅक उद्या मला फोन करा कॉल मी टुमारो कॉल मी टुमारो नेहमी मोठा विचार करा अल्वेज थिंक बीग अल्वेज थिंक बीग आम्हाला जावे लागेल वी हॅव टू गो वी हॅव टू गो बाहेर कोणीतरी वाट पाहत आहे समवन इज वेटिंग आऊटसाइड समवन इज वेटिंग आउटसाइड मी इंग्रजी बोलू शकते आय कॅन स्पीक इंग्लिश आय कॅन स्पीक इंग्लिश तुमचे काम पूर्ण करा फिनिश युअर वर्क फिनिश युअर वर्क थँक्यू